लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील दिव्यांग आणि 85 वर्षापुढील मतदारांचं घरबसल्या मतदानाची सोय निवडणूक विभागाच्या उपलब्ध करून दिली आहे. याचा लाभ जिल्ह्यातील 1384 मतदारांना.
प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार BLO मार्फत 38,906 मतदारांकडून D-12 हा फॉर्म भरून घेण्यात आला. त्यानुसार जिल्ह्याच्या 6 विधानसभा मतदारसंघातील 699 तर शहरातील 3 मतदारसंघातील 685 दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदार घरबसल्या पोस्टल बॅलेटद्वारे मतदानाचा हक्क बजावणार आहे. ही एकूण संख्या 1384. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी दिव्यांग आणि ज्येष्ठांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी घरबसल्या मतदानाची व्यवस्था करण्यात आली. तसेच मतदान केंद्रावरील देखील खुर्ची, मंडप, पिण्याचे पाणी, पडवा, पाळणाघर, घराची सोय करण्यात आली. वृद्धांनी या दिव्यांगाच्या मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी BLOने 22 एप्रिलपर्यंत 38,906 मतदारांची भेट घेतली. त्यांच्याकडून D-12 क्रमांकाचा फॉर्म भरून घेण्यात आला. त्यानुसार 85 वर्षापुढील 1147 आणि 737 दिव्यांग घरबसल्या पोस्टल बॅलेटद्वारे मतदानाचा हक्क बजावणार आहे. 61,687 मतदार प्रत्यक्षात केंद्रावर मतदान करणार आहे.